निघाले सगळे मग विसर्जनाला. शेवटी पुन्हा एकदा आरती झाली, प्रसाद फिरला. माहीच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. कुठलाच निरोप कधीच सहज सोपा नसतो. कधीच असं होत नाही की हात हलवला आणि निरोप दिलेला देव, माणूस, नदी मनात रेंगाळली नाही. गीता मावशीचे डोळे पाणावले ते पाहून माहीच्याही पापण्या ओलावल्या. ते बघून धीरजने तिच्या खांद्याला ओढत जवळ धरलं आणि खणखणीत आवाजात ती एलिट शांतता भंग करत तो ओरडला, गणपती बाप्पा! सगळे मग जोरात म्हणाले, मोरया! तेजस समोरच्या नदीकडे बघत होता. त्याला वाटलं नदी आपल्याला सगळं देईल आणि आपण घ्यायलाही हवं ते सगळं, घाट बांधत अनेक, पण मनात कृतज्ञता हवी. इमम मे गंगे यमुने सरस्वती शुतुद्री नदी स्तुती सुक्ताच्या ओळी त्याला अचानक इतक्या वर्षांनी एकदम आठवल्या. तेजसने एकदा बुडणाऱ्या गणपतीकडे पाहिलं, माही आणि धीरजकडे पाहिलं, समोरच्या वाहणाऱ्या निर्माल्य पोटात घेऊन धावणाऱ्या नदीला पाहिलं आणि मग म्हणाला, ओब्रिगादो. धीरजने चमकून तेजसकडे बघितलं. धीरज जेव्हा ब्राझीलमध्ये फिरत होता तेव्हा अमेझॉन नदी अनेकदा त्याला भेटली होती. सगळ्यात शेवटी तिचा निरोप घेताना तो म्हणाला होता, ओब्रिगादो, म्हणजे पोर्तुगीज भाषेतलं thank you आणि अच्छा दोन्ही. मग दोन पुरुष पुन्हा एक साथ म्हणाले, ओब्रिगादो, ओब्रिगादो.